संस्कृती. वेद हे आपले सर्वाधिक प्राचीन साहित्य मानले जाते. वेदांची निर्मिती अनेक ऋषींनी केली. वेदातील काही सूक्ते स्त्रियांनाही स्फुरलेली आहेत. वैदिक वाङ्मयाची भाषा संस्कृत होती. तसेच वैदिक वाङ्मय अत्यंत समृद्ध आहे. ऋग्वेद हा त्या काळातील मूळ ग्रंथ मानला जातो. तो काव्यरूप आहे. ऋग्वेदासह यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे चार वेद आहेत. या चार वेदांच्या ग्रंथांना संहिता असे म्हणतात. तर वेद म्हणजे जाणणे, त्यापासून वेद ही संज्ञा तयार झालेली आहे. तिचा अर्थ ज्ञान असा होतो. तर मौखिक पठणाच्या आधारे वेदांचे जतन केले. वेदांना श्रुती असेही म्हणतात. तर पहा, यानंतरचा मुद्दा आहे ऋग्वेद संहिता. तर ऋग्वेद संहिता काय आहे? तर ऋ ऋचांनी बनवलेला बनलेला वेद म्हणजेच ऋग्वेद होय. ऋचांनी बनलेला वेद म्हणजे ऋग्वेद. तर पहा, ऋचा म्हणजे काय? तर स्तुती करण्यासाठी रचलेले पद्य. तर अनेक ऋचा एकत्र गुंफून एखाद्या देवतेची स्तुती करण्यासाठी तयार केलेल्या काव्याला सुक्त असे म्हणतात. तर ऋग्वेद संहितेत विविध देवतांची स्तुती करणारी सुक्ते आहेत. तर पहा, सुक्त म्हणजे काय? तर स्तुती करण्यासाठी तयार केलेल्या काव्यांचा सुक्त आहे. आणि ऋचा म्हणजे काय? तर ऋचांनी बनलेला वेद आहे तो ऋग्वेद आहे आणि ऋचा म्हणजे स्तुती आहे. ठीक आहे. तर पहा, यानंतर यजुर्वेद संहिता. यजुर्वेद संहिता यामध्ये यज्ञात म्हटले जाणारे मंत्र आहेत. यज्ञविधींमध्ये कोणत्या मंत्राचे पठण केव्हा आणि कसे करायचे याचे मार्गदर्शन संहितेत आहे. पद्यात असणारे मंत्र आणि गद्यात दिलेले त्या मंत्रांचे स्पष्टीकरण या संहितेमध्ये आहे. कोणत्या संहितेमध्ये पद मंत्र आणि गद्यात मंत्र आहेत तर त्याचं यजुर्वेद हे उत्तर येणार आहे. यजुर्वेद संहितेमध्ये मंत्र आहेत. यज्ञविधींमध्ये कोणत्या मंत्राचे पठण केव्हा आणि कसे करायचे याचे मार्गदर्शन ज्या संहितेत आहे. पद्यात असणारे मंत्र आणि गद्यात दिलेले त्या मंत्रांचे स्पष्टीकरण अशी या संहितेची रचना आहे. ठीक आहे. तर यानंतर पहा सामवेद. तर सामवेद संहितेमध्ये काय आहे? तर काही यज्ञविधींच्या वेळी तालासुरात मंत्रगायन केले जाईल, तर ते गायन कसे करायचे याचे मार्गदर्शन सामवेद संहितेत केले आहे. भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये सामवेदाचा मोठा वाटा आहे. तर पहा, जसं की देवा खूप पाऊस पाड, आमच्या शेतात भरघोस पीक येऊ दे, आमच्या मुलांना भरपूर दूध दुभतं दे, गाई आमच्या घरी येवोत, आमच्या गोठ्यात त्या आनंदाने राहोत, त्यांना पुष्कळ वासरे होत. तर अशा प्रकारचे हे काय आहेत? सुक्त आहेत. ठीक आहे. तर सुक्त लक्षात घ्यायचे नेमके काय असतात. तर पहा, अथर्ववेद संहिता पुढील. तर अथर्ववेद संहितेमध्ये ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके आणि उपनिषदे तर हे आहेत. तर पहा, अथर्ववेद संहिता. अथर्ववेदाच्या संहितेलाच अथर्व ऋषींचे नाव देण्यात आले आहे. अथर्ववेदाला दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टींना महत्त्व दिलेले आढळते. आयुष्यात येणाऱ्या संकटांवर, दुखण्यांवर करायचे उपाय त्यात सांगितले आहेत. तसेच अनेक औषधी वनस्पतींची माहितीही त्यात दिलेली आहे. राजाने राज्य कसे करायचे याचेही मार्गदर्शन यामध्ये केलेले आहे. संहितांच्या रचनेनंतर ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके, उपनिषदे यांची रचना केली. तर पहा, यांचाही वापर वाङ्मयामध्ये केलेला केलेला आहे. ब्राह्मण ग्रंथ म्हणजे काय? तर यज्ञविधींमध्ये वेदांचा वापर कसा करायचा हे सांगणाऱ्या ग्रंथांना ब्राह्मण ग्रंथ म्हणतात. तसेच आरण्यके म्हणजे काय? तर अरण्यात जाऊन एकाग्र चित्ताने केलेले चिंतन म्हणजे अरण्य. तर यामध्ये ग्रंथांमध्ये मांडलेलं आहे. यज्ञविधी पार पाडत असताना कोणत्याही प्रकारची चूक होऊ नये याची खबरदारी घेतलेली दिसते याच्यामध्ये. तर यानंतरचा पुढचा आहे उपनिषदे. तर उपनिषद म्हणजे गुरुजवळ बसून मिळवलेले ज्ञान. जन्म मृत्यूसारख्या घटनांबद्दल अनेक प्रश्न आपल्या मनात येत असतात, तर त्या प्रश्नांची उत्तरे सहज मिळत नाहीत. अशा गहन प्रश्नांवर उपनिषदांमध्ये चर्चा केलेली आहे. चार वेद, ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके आणि उपनिषदे रचण्यास सुमारे पंधराशे वर्षांचा कालावधी लागला. तर त्या कालावधीत वेदकालीन संस्कृतीत अनेक बदल होत गेले. तर त्या बदलांचा आणि वेदकालीन लोकजीवनाचा अभ्यास करण्यासाठी वैदिक वाङ्मय हे महत्त्वाचे साधन आहे.
तर यानंतर पहा, कुटुंब व्यवस्था, दैनंदिन जीवन आणि जीवन या मुद्द्यांवर आपल्याला माहिती घ्यायची आहे. तर वेदकाळात एकत्र कुटुंब पद्धती होती. कुटुंबातील कर्ता हा पुरुष घराचा प्रमुख म्हणजेच गृहपती असे. गृहपतीच्या परिवारात त्याचे वृद्ध पिता, त्याचे लहान भाऊ आणि त्या भावांचे परिवार, यांची पत्नी आणि मुले, यां त्यांच्या मुलांचे परिवार अशा सर्वांचे समावेश असे. ही कुटुंब व्यवस्था पुरुषप्रधान होती. सुरुवातीच्या काळात लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी अशा काही विद्वान स्त्रियांचे उल्लेख वैदिक साहित्यात आढळतात. परंतु हळूहळू स्त्रियांवरील बंधने वाढत गेली. त्यामुळे कुटुंबातील आणि समाजातील स्थान अधिक अधिक दुय्यम होत गेलं. तर वेदकाळातील घरे मातीची किंवा कुडाची असत. गवत किंवा वेलींचे जाडसर तट्टे विणून त्यांच्यावर शेण माती लिंपून तयार केलेली भिंत म्हणजेच कूड. तर या घरांच्या जमिनी शेणामातींच्या सारवलेल्या असत. त्यानंतर घरासाठी गृह किंवा शाला हे शब्द वापरले जातात त्याकाळी. त्यानंतर वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये प्रामुख्यानं गहू होता, सातू, तांदूळ हे तृणधान्य होते. त्यानंतर विविध पदार्थही ते बनवत. वाङ्मयात यव, गोधूम, व्रीही यांसारखे शब्द आहेत. तर पहा, यव म्हणजे सातू, सातूलाच बार्ली असं म्हणतात. त्यानंतर पहा, गोधूम म्हणजे काय तर गहू, व्रीही म्हणजे तांदूळ. तर दूध, दही, लोणी, तूप, मध हे पदार्थ त्यांच्या आवडीचे होते. तसेच उडीद, मसूर आणि तीळ या तसेच मांस या पदार्थांचाही त्यांच्या आहारामध्ये समावेश होता. वेदकाळातील जे लोक होते तर ते लोकरीचे स्तुती सुती वस्त्रे वापरत होते. तसेच वल्कले म्हणजे झाडांच्या सालींपासून तयार केलेली वस्त्रेही ते वापरत असत. तसेच प्राण्यांच्या कातड्यांचाही उपयोग वस्त्र म्हणून केला जाई. स्त्रिया आणि पुरुष फुलांच्या माळा, विविध प्रकारच्या मण्यांच्या माळा, सोन्याचे दागिने वापरत असत. निष्क नावाचा गळ्यातील दागिना विशेष लोकप्रिय असावा. त्यांचा उपयोग वस्तूंच्या खरेदी विक्रीसाठीही होई. गायन, वादन, नृत्य, सोंगट्यांचा खेळ, रथांच्या शर्यती आणि शिकार ही त्यांची मनोरंजनाची साधने होती. वीणा, शं शततंतू, झांजा आणि शंख ही त्यांची प्रमुख वाद्य होती. डमरू आणि मृदंग ही ताल तालवाद्यही ते वापरत असत. त्यानंतर पहा, शेती, पशुपालन, आर्थिक आणि सामाजिक जीवन. तर वैदिक काळातील शेती हा प्रमुख व्यवसाय होता. तसेच बैल जुंपलेल्या नांगराने नांगरट केली जाई. नांगराला लोखंडाचा फाळ बसवत असत तेही. त्यानंतर पहा, अथर्ववेदामध्ये पिकावर पडणारी कीड, पिकाचा विध्वंस करणारे प्राणी आणि त्यांवरील उपाय यांचाही विचार केलेला आढळतो. खत म्हणून शेणाचा उपयोग केला जात असे. वैदिक काळात घोडा, गाय, बैल, कुत्रा या प्राण्यांना विशेष महत्त्व होते. गायींचा विनिमयासाठी उपयोग केला जाई, त्यामुळे गायींना विशेष किंमत होती. इतरांनी गाय चोरू नयेत म्हणून विशेष काळजी घेतली जाई. घोडा हा अत्यंत वेगाने पळणारा प्राणी. त्याला माणसाळवून रथाला जोडण्यात वेदकालीन लोक निष्णात होते. तर वेदकालीन रथांची चाके आऱ्याची होती. भरीव चाकांपेक्षा आऱ्यांची चाके वजनाने हलकी असते. तर घोडा जोडलेले आऱ्याचे चाकांचे वेदकालीन रथ अर्थातच खूप वेगाने होते. घोड्याला काय म्हणतात? संस्कृतमध्ये अश्व असे म्हणतात. तर एखाद्या इंजिनचा वेग मोजण्यासाठी जे एकक वापरले जाते त्याला अश्वशक्ती, हॉर्स पॉवर असे म्हणतात. तर हे लक्षात ठेवायचे की एखाद्या इंजिनचा वेग मोजण्यासाठी जे एकक वापरले जाते त्याला हॉर्स पॉवर म्हणजेच अश्वशक्ती असे म्हणतात. त्या काळामध्ये शेती आणि पशुपालन यांच्याखेरीज अनेक व्यवसायांचाही विकास झालेला होता. जसं की व्यावसायिक कारागीर समाजव्यवस्थेचे महत्त्वाचे घटक होते. श्रेणी या नावाने ओळखले जाणारे त्यांचे स्वतंत्र संघ होते. अशा श्रेणींच्या प्रमुखाला श्रेष्ठी असं म्हणत. परंतु हळूहळू व्यावसायिकांचा कारागीर व्यावसायिक कारागिरांचा दर्जा दुय्यम होत गेला. त्या काळात समाजात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र असे वर्ण होते. हे वर्ण व्यवसायावरून ठरत. नंतरच्या काळात वर्ण जन्मावरून ठरू लागले. त्यामुळे जाती निर्माण झाल्या आणि जाती व्यवस्थेमुळे समाजात विषमता निर्माण झाली.
आदर्श आयुष्य कसे जगावे यासंबंधीच्या काही कल्पना वेदकाळातच रूढ झाल्या होत्या. त्यामुळे जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या चार टप्प्यांना चार आश्रम असे म्हणलेले आहे. तर पहिला आश्रम बघा कोणता आहे, त्यामधला ब-, ब्रह्मचर्य आश्रम आहे. त्यानंतर गुरुजवळ राहून विद्या प्राप्त करण्याचा हा काळ आहे ब्रह्मचर्य आश्रम. आणि त्यानंतर ब्रह्मचर्य आश्रम यशस्वी रीतीने पार पाडल्यानंतर पुढचा टप्पा म्हणजे गृहस्थाश्रम. तर या काळामध्ये पुरुषाने कुटुंब आणि समाज यांच्यासाठी असलेली आपली कर्तव्ये पत्नीच्या सहाय्याने पार पाडावीत अशी अपेक्षा असते. तर तिसरा आश्रम म्हणजे वानप्रस्थाश्रम. या अधिकाधिक कठीण होत गेले. ते कठीण यज्ञविधी पार पाडणाऱ्या पहा वानप्रस्थाश्रम या टप्प्यावर त्याने घरादाराचा मोहाचा त्याग करून जायचं आणि मनुष्यवस्ती नसलेल्या ठिकाणी राहायचं आणि त्यामुळे साधेपणाने जगायचं. त्या टायमिंगमध्ये त्याला साधेपणाने जगायचं आहे. चौथा आश्रम म्हणजे संन्यासाश्रम आहे. तर या टप्प्यावर मनुष्याने सर्व नात्यांचा त्याग करून मनुष्य जन्माचा अर्थ समजावून घेण्यासाठी जगायचं आहे. फार काळ एके ठिकाणी राहायचं नाही. तर त्यानंतर पहा धर्मकल्पना काय आहे. तर वेदकालीन धर्मकल्पनांमध्ये निसर्गातील सूर्य, वारा, पाऊस, वीज, वादळे, नद्या यांसारख्या निसर्गातील शक्तींना देवता रूप दिले होते. तर त्या जीवनदायी ठराव्यात म्हणून वेदांमध्ये त्यांच्या प्रार्थना केलेल्या आहेत. तर त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी वेदकालीन लोक अग्नीमध्ये विविध पदार्थ अर्पण करत त्याला हवी असे म्हणत. अशा तऱ्हेने अग्नीमध्ये हवी अर्पण करण्याचा विधी म्हणजेच यज्ञ. तर सुरुवातीला यज्ञविधींचे स्वरूप साधे होते, पुढे त्यांचे नियम अधिकाधिक कठीण होत गेले. तर ते कठीण यज्ञविधी पार पडणार पाडणाऱ्या पुरोहितांचे महत्त्व त्यामुळे वाढत गेले. तर वेदकालीन लोकांनी सृष्टीचे व्यवहार कसे चालतात याचाही विचार केला होता. उन्हाळ्यानंतर पावसाळा येतो, पावसाळ्यानंतर हिवाळा, हे नियमित सृष्टीचक्र आहे. सृष्टीनंतर आणि त्याच्या गतीने फिरणारे जीवनचक्र याला वेदकालीन लोकांनी ऋत असे नाव दिले. प्राणीमात्रांचे जीवन हाही सृष्टीचक्राचाच एक भाग आहे. सृष्टीचक्रात बिघाड झाल्यावर संकटे येतात, तसे होऊ नये म्हणून प्रत्येकाने काळजी घ्यायला हवी. कोणीही सृष्टीचे नियम मोडू नये असे वागणे म्हणजे धर्माप्रमाणे वागणे असे समजले जाईल. तर त्या काळची शासन व्यवस्था पहा. वेदकाळात प्रत्येक ग्रामवसाहतीचा एक प्रमुख असे, तर त्याला ग्रामणी असे म्हणत. आणि ग्राम ग्रामवसाहतींचा समूह म्हणजे विश, तर त्याच्या प्रमुखाला विशपती असे म्हणत आणि विश मिळून जन तयार होत. तर असा जन जेव्हा विशिष्ट प्रदेशात स्थिरावले तेव्हा त्या प्रदेशाला जनपद असे म्हणले गेले. तर जनच्या प्रमुखाला नृप किंवा राजा म्हणले जाई. प्रजेचे रक्षण करणे, कर गोळा करणे आणि उत्तम राज्यकारभार करणे ही राजाची कर्तव्य होती. राज्यकारभार उत्तम रीतीने चालवण्यास सहाय्य करण्यासाठी राजाने अधिकारी नेमलेले असत. पुरोहित आणि सेनापती हे विशेष महत्त्वाचे अधिकारी होते. कर वसुली करण्यासाठी नेमलेल्या अधिकाऱ्याला भागदूत असे म्हणत. लक्षात घ्यायचंय, कर गोळा करणाऱ्या अधिकाऱ्याला काय म्हणत? भागदूत. तर भाग म्हणजे वाटा आणि जनाच्या उत्पन्नातील राजाचा भाग गोळा करणारा तो भागदूत. तर राजाला मार्गदर्शन करण्यासाठी सभा समिती, विदथ आणि जन अशा चार संस्था होत्या. त्यामध्ये राज्यातील लोक सहभागी होत. सभा आणि विदथ या संस्थांच्या कामकाजात स्त्रियांचाही सहभाग होता. राज्यातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मंडळात सभा म्हणत, तर लोकांच्या सर्वसाधारण बैठकीत समिती असे म्हणत. समितीमध्ये लोकांचा सहभाग असे. तर पुढे वैदिक विचारप्रवाहात स्मृती व पुराण नावाचे वाङ्मय निर्माण झाले आणि वेद, स्मृती, पुराणे, स्थानिक लोकधारणा इत्यादींवर आधारलेला धार्मिक कालप्रवाह धार्मिक प्रवाह कालांतराने हिंदू या नावाने ओळखला जाऊ लागला. तर प्राचीन भारतात यज्ञविधी आणि वर्णव्यवस्था यांच्या बाबतीत वैदिक प्रवाहांपेक्षा वेगळी भूमिका घेणारे धार्मिक प्रवाह अस्तित्वात होते. तर हा आपला पाठ येथे संपलाय. तर यानंतर आपण सुरुवात करूयात नवे धार्मिक प्रवाह.
नवे धार्मिक प्रवाह. वेद काळात शेवटी यज्ञविधींमधील बारीक सारीक तपशिलांना नको एवढे महत्त्व आले. त्या तपशिलांचे ज्ञान फक्त पुरोहित वर्गालाच माहीत वर्गालाच होते. इतरांना ते मिळवण्याची मोकळीक राहिली नाही. वर्णव्यवस्थेचे निर्बंध अत्यंत कडक होत गेले. माणसाच्या कर्तृत्वापेक्षा त्याचा जन्म कोणत्या वर्णात झाला यावर त्याचे समाजातील स्थान ठरू लागले आणि त्यामुळेच उपनिषदांच्या काळापासून धर्माचा विस्तार यज्ञविधींपुरताच मर्यादित न ठेवता तो अधिक व्यापक व्यापक करण्याचा प्रयत्न सुरू झाल्याचे दिसते. परंतु उपनिषदांमधील विचार आत्म्याचे अस्तित्व, आत्म्याचे स्वरूप यांवर भर देणारा होता. सर्वसामान्यांना समजायला अवघड होता. त्यामुळे विशिष्ट देवतांच्या उपासनेवर भर देणारे भक्तिपंथ निर्माण झाले. जसे शिवभक्तांचा शैवपंथ आणि विष्णुभक्तांचा वैष्णवपंथ. या देवतांच्या संदर्भात वेगवेगळी पुराणे लिहिली गेली. नवीन विचारांच्या प्रवर्तकांमध्ये वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचे कार्य विशेष महत्त्वाचे आहे. तर पहा, यानंतर आपण पहिला धर्म पाहणार आहे जैन धर्म. तर जैन धर्म हा भारतातील प्राचीन धर्मापैकी एक धर्म आहे. या धर्मात अहिंसा या तत्वाला महत्त्व दिले आहे. धर्मज्ञान प्रकट करणाऱ्यास जैन धर्मात तीर्थकर असं म्हणतात. जैन परंपरेत सांगितल्याप्रमाणे एकूण चोवीस तीर्थंकर होऊन गेले. वर्धमान महावीर जैन धर्माच्या परंपरेतील चोवीसावे तीर्थकर होते. तर पहा, वर्धमान महावीर यांचा कार्यकाळ जो आहे तो इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णव ते इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीस. आज या राज्याला आपण बिहार या नावाने ओळखतो. तर त्या राज्यामध्ये प्राचीन काळी वृज्जी नावाचे एक महाजनपद होते. त्याची राजधानी होती वैशाली. तर वैशाली नावाचा एक भाग असलेल्या कुंडग्राम येथे वर्धमान महावीरांचा जन्म झाला. त्यांच्या पित्याचे नाव होते सिद्धार्थ आणि आईचे नाव त्रिशला होते. तर वर्धमान महावीर वीरांनी काय केलं, ज्ञानप्राप्तीसाठी घरादाराचा त्याग केला. साडेबारा वर्ष तपश्चर्या केली. त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि हे ज्ञान केवल म्हणजेच विशुद्ध स्वरूपाचे होते, म्हणून त्यांना केवली असे म्हणले जाते. शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींनी होणारा आनंद आणि त्रासदायक गोष्टींनी होणारी पीडा यांचा स्वतःवर परिणाम काही परिणाम न होऊ देता म्हण देणे म्हणजेच विकारांवर विजय मिळवणे असा होतो. तर त्यांनी तो विजय मिळवला म्हणून त्यांना जीन म्हणजेच जिंकणारा असे म्हणले जाऊ लागले. जीन या शब्दापासून जैन शब्द तयार होतो. तर विकारांवर विजय मिळवणारे महावीर म्हणून वर्धमान यांना महावीर असे म्हणले जाते. ज्ञानप्राप्तीनंतर लोकांना धर्म समजावून सांगण्यासाठी त्यांनी सुमारे तीस वर्षे उपदेश केला. लोकांना धर्म सहजपणे कळावा म्हणून वर्धमान महावीर अर्धमागधी या भाषे लोकभाषेतून लोकांशी संवाद साधत. त्यांनी सांगितलेला धर्म हा शुद्ध आचरणावर भर देणारा होता. शुद्ध आचरणासाठी त्यांनी सांगितलेल्या मार्गाचे सार पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यांमध्ये सामावलेले आहे. लोकांना उपदेश करण्यासाठी तीर्थंकराच्या ज्या सभा होत त्यांना समवसरण असे अर्धमागधी भाषेत म्हणत असे. हे समवसरण समतेवर आधारलेले असे. तर या समवसरणांमध्ये सर्व वर्णातील लोकांना प्रवेश असे. तर आता पहा, वर्धमान महावीरांचे जे काही पंचमहाव्रते होते ते काय आहेत पहा. पंचमहाव्रते म्हणजेच अत्यंत काटेकोरपणे पाळण्याचे नियम आहेत. तर त्यातला पहिला नियम आहे अहिंसा, त्यानंतर सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य. तर पहा, अहिंसा म्हणजे कोणत्याही जीवाला दुखापत होईल किंवा त्याची हिंसा होईल असं वागायचं नाही आहे. त्यानंतर सत्य, सत्यामध्ये प्रत्येक वचन आणि कृती खरेपणाची असावी. त्यानंतर अस्तेय म्हणजे स्तेय, तर स्तेय म्हणजे चोरी. दुसऱ्याच्या मालकीची किंवा हक्काची गोष्ट मालकाच्या संमतीशिवाय घेणे म्हणजेच चोरी. तर चोरी न करणे म्हणजेच अस्तेय.
आणि अपरिग्रह तर मनात हाव बाळगून मालमत्तेचा साठा करण्याकडे माणसाचा कल असतो, तर असा साठा न करणे म्हणजेच अपरिग्रह. ब्रह्मचर्य तर शरीराला सुखकर वाटणाऱ्या गोष्टींचा त्याग. तर पहा ब्रह्मचर्य तर शरीराला सुखकर वाटणाऱ्या गोष्टींचा त्याग करून व्रतांचे पालन करणे म्हणजेच ब्रह्मचर्य. तर त्यानंतरचे आहेत त्रिरत्ने. तर त्रिरत्ने सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चरित्र ही तीन तत्वे सम्यक म्हणजेच संतुलित. तर पहा सम्यक दर्शन म्हणजे काय, तर तीर्थंकरांच्या उपदेशातील सत्य जाणून घेऊन त्यावर श्रद्धा ठेवणे. त्यानंतर सम्यक ज्ञान म्हणजे तीर्थंकरांच्या उपदेशाचा आणि तत्त्वज्ञानाचा नित्य अभ्यास करून त्याचा सखोल अर्थ समजून घेणे. आणि सम्यक चरित्र म्हणजे पंचमहाव्रतांचे काटेकोर आचरण करणे. तर यानंतर पहा उपदेशाचे सार पाहायचे आपल्याला. महावीरांच्या उपदेशातील अनेकांतवाद म्हटला जाणारा सिद्धांत सत्याच्या शोधासाठी फार महत्त्वाचा मानला जातो. अनेकांत या शब्दातील अंत या शब्दाचा पैलू असा अर्थ आहे. सत्याचा शोध घेताना विषयाच्या केवळ एखाद दुसऱ्या पैलूवर लक्ष देऊन निष्कर्ष काढण्यास सत्याचे पूर्ण ज्ञान होऊ शकत नाही, म्हणून त्या विषयाच्या अनेक पैलूंकडे लक्ष देणे आवश्यक असते, असे या सिद्धांतात मानण्यात आले आहे. या सिद्धांतामुळे समाजामध्ये स्वतःच्या मतांविषयी दुराग्रह धरण्याची वृत्ती राहत नाही, त्या इतरांच्या मतांविषयी सहिष्णुता निर्माण होते. मनुष्याचा मोठेपणा त्याच्या वर्णांवर अवलंबून नसून त्याच्या उत्तम चारित्र्यावर अवलंबून असतो, अशी वर्धमान महावीरांची शिकवण होती. स्त्रियांना ज्ञान मिळवण्याचे मार्ग वैदिक परंपरेमध्ये हळूहळू बंद झाले होते. मात्र वर्धमान महावीरांनी स्त्रियांनाही संन्यास घेण्याचा अधिकार दिला. सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करा, मनामध्ये इतरांबद्दल दया आणि करुणा असू द्या, असा जगा आणि जगू द्या, असा उपदेश त्यांनी केला. तर यानंतरचा धर्म आहे बौद्ध धर्म. तर बौद्ध धर्माचा प्रसार भारत आणि भारताबाहेरील अनेक देशांमध्ये झाला. गौतम बुद्ध हे बौद्ध धर्माचे संस्थापक होते. तर पहा गौतम बुद्धांचा काळ होता इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट ते इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी. तर गौतम बुद्धांचा जन्म झालेला आहे नेपाळमधील लुंबिनी वनात झाला. त्यांच्या पित्याचं नाव होतं शुद्धोधन आणि आईचे नाव होते मायादेवी. गौतम बुद्धांचे मूळ नाव सिद्धार्थ होतं. तर त्यांना मानवी जीवनाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले होते, म्हणून त्यांना बुद्ध असे म्हणले गेले. तर मानवी जीवनात दुःख का आहे हा प्रश्न त्यांना पडला. त्याचे उत्तर शोधण्यासाठी त्यांनी घरादाराचा त्याग केला. एका वैशाख पौर्णिमेला बिहारमधील गया शहरापासून जवळच असलेल्या उरुवेला या ठिकाणी एका पिंपळाच्या झाडाखाली ते साध ध्यानस्थ बसले होते. त्यावेळी त्यांना बोधी प्राप्ती झाली आणि बोधी म्हणजे सर्वोच्च ज्ञान. पिंपळाच्या वृक्षाला आता बोधिवृक्ष असे म्हणतात. तसेच उरुवेला या स्थानाला बोधगया असे म्हणतात. त्यांनी त्याचे पहिले प्रवचन वाराणसीजवळ सारनाथ येथे दिले. या प्रवचनात त्यांनी जो उपदेश केला त्याला धम्म असे म्हणले जाते. या प्रवचनाद्वारे त्यांनी धम्माच्या चक्राला गती दिली आणि म्हणूनच या घटनेला धम्मचक्र परिवर परिवर्तन प असे म्हणले. पहा या घटनेला धम्मचक्र पवत्तन असे पाली भाषेमध्ये म्हटले जाते, तर संस्कृतमध्ये त्यालाच धर्मचक्र प्रवर्तन असे म्हणले जाते. तर नंतरच्या काळात त्यांनी धर्माचा धम्माचा उपदेश करण्यासाठी सुमारे पंचेचाळीस वर्षे चारिका केली. चारिका म्हणजेच पायी फिरणे. तर त्यांनी आपला उपदेश पाली या लोकभाषेत केला. बौद्ध धर्मामध्ये बुद्ध धम्म आणि संघ यांना शरण जाण्याची संकल्पना महत्त्वाची आहे. या संकल्पनेला त्रिशरण असे म्हणतात. तर त्यांनी सांगितलेल्या धम्माचे चार सार आहेत. धम्माचे सार पुढीलप्रमाणे आहेत, तर ते पहा.
आर्यसत्य. तर आर्यसत्य म्हणजे काय, तर मानवी जीवनातील सर्व व्यवहारांच्या मुळाशी चार सत्य आहेत, त्यांना आर्यसत्य म्हणले जाते. तर त्यातला पहिला आहे दुःख. दुःख मानवी जीवनात दुःख असतेच, दुःखाचे कारण, दुःखाला कारण असते आणि दुःख निवारण म्हणजे दुःख दूर करता येते. तर चौथा आहे प्रतिपद. प्रतिपद म्हणजे मार्ग, हा दुःखाचा अंत करण्याचा मार्ग आहे. हा मार्ग शुद्ध आचरणाचा आहे. तर या मार्गाला अष्टांगिक मार्ग असे म्हणले आहे. ठीक आहे, तर पंचशील आहे. तर गौतम बुद्धांनी पाच नियमांचे पालन करण्यास सांगितले, त्या नियमांनाच पंचशील असे म्हणतात. तर पहा, प्राण्यांची हत्या करण्यापासून दूर राहणे, चोरी करण्यापासून दूर राहणे, अनैतिक आचरणापासून दूर राहणे आणि असत्य बोलण्यापासून दूर राहणे, मादक पदार्थांच्या सेवनापासून दूर राहणे हे पंचशील आहेत, म्हणजेच पाच नियम आहेत. तर पहा, यानंतर बौद्ध संघ. तर आपल्या धम्माचा उपदेश करण्यासाठी त्यांनी भिक्खूंचा संघ निर्माण केला. गृहस्थ जीवनाचा त्याग करून संघात प्रवेश करणाऱ्या त्यांच्या अनुयायांना भिक्खू असे म्हणले जाते. तर बुद्धांप्रमाणे भिक्खू ही चारिका करून लोकांना धम्माचा उपदेश करत असत. स्त्रियांना स्वतंत्र संघ होता, त्यांना भिक्खूंनी असे म्हणतात. तसेच बौद्ध धर्मात सर्व वर्णातील व सर्व जातींमधील लोकांना प्रवेश होता. तर अष्टांगिक मार्ग काय आहे पहा, तर सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीव, सम्यक व्यायाम, तसेच सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी. तर सम्यक म्हणजे काय आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर पहा, चार आर्यसत्य ज्ञान होय म्हणजे सम्यक दृष्टी आहे. तर सम्यक संकल्प, हिंसा वगैरे तत्वांचा त्याग नाही करा त्याग करायचा. तसेच सम्यक वाचा म्हणजे असत्य, चहाडी, कठोरता आणि निरर्थक बडबड न करणे. त्यानंतर सम्यक कर्मांत म्हणजे प्राण्यांची हत्या, चोरी आणि स्वैराचार यांपासून दूर राहायचे. सम्यक आजीव म्हणजे उपजीविका गैरमार्गाने न करता योग्य मार्गाने करायची आहे. तसेच सम्यक व्यायाम म्हणजे व्यायाम म्हणजे प्रयत्न करायचे होय, प्रयत्न करणे होय तर वाईट कर्मे उत्पन्न होऊ नयेत आणि उत्पन्न झाली असल्यास त्यांचा त्याग करायचा, चांगली कर्मे उत्पन्न व्हावी, तसेच उत्पन्न झाली असती असल्यास ती नष्ट होऊ नयेत यासाठी प्रयत्न करणे. यानंतर पहा सम्यक स्मृती. तर सम्यक स्मृती म्हणजे मन एकाग्र करून लोभ वगैरे विकारांना दूर करणे आणि आपले चित्त वगैरेंना योग्य रीतीने समजून घेणे. आणि त्यानंतर आहे सम्यक समाधी. तर चित्त एकाग्र करून ध्यानाचा अनुभव घेणे हे अष्टांगिक मार्ग आहे. तर पहा, उपदेशाचे सार काय आहे. गौतम बुद्धांनी मानवी बुद्धीच्या स्वातंत्र्याची घोषणा केली. वर्ण वर्ण वगैरेच्या आधारे मानली जाणारी विषमता नाकारली त्यांनी. स जन्माचे कोणी श्रेष्ठ जन्माने कोणी श्रेष्ठ वा कनिष्ठ ठरत नाही, तर आचरणावरून श्रेष्ठ कनिष्ठ ठरते. छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणाने चिवचिवते हे त्यांचे वचन विख्यात आहे. ते स्वतंत्र आणि समता या मूल्यांविषयीचे त्यांचे चिंतन दर्शवते. त्याचे पुरुषांप्रमाणे स्त्रियांनाही स्वतःची उन्नती करण्याचा अधिकार आहे असा उपदेश केला. यज्ञासारख्या कर्मकांडाला विरोध केला. त्यांनी उपदेशलेली प्रज्ञाशील इत्यादी मूल्ये मानवाचे कल्याण साधणारी आहेत. सर्व प्राणीमात्रांविषयीची करुणा हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे असाधारण वैशिष्ट्य होते. गौतम बुद्धांनी उपदेशलेली सहिष्णुता केवळ भारतीय समाजालाच नव्हे तर सर्व मानवजातीला आजही मार्गदर्शक आहे. तर यानंतरचा लोकायत मुद्दा आहे. तर पहा, लोकायत म्हणजे लोकायत किंवा चार्वाक या नावाने ओळखला जाणारा प्राचीन काळातील विचारप्रवाहही महत्त्वाचा आहे. तर त्याचा भर स्वतंत्र विचारावर होता. त्याने वेदांचे प्रामाण्य नाकारले. प्राचीन काळात भारतात भारतीय भूमीत नवनवीन धार्मिक विचारांचे स्रोत निर्माण होत राहिले. कालांतराने ज्यू, ख्रिश्चन, इस्लाम आणि पारशी हे धर्म भारतीय समाजात रुजले गेलेले आहेत.
तर पहा ज्यू धर्म. ज्यू धर्माचे लोक साधारणपणे इसवी सनाच्या पहिल्या ते तिसऱ्या शतकात केरळमधील कोचीन येथे आले असावेत. ज्यू धर्माला यहुदी धर्म असेही म्हणले जाते. देव एकच आहे असे ज्यू धर्मीय मानतात. ज्यू धर्माच्या शिकवणीत न्याय, सत्य, शांती, प्रेम, करुणा, विनम्रता, दान करणे, चांगले बोलणे आणि स्वाभिमान या गुणांवर भर दिलेला आहे. त्यांच्या प्रार्थना स्थळाला सिनॅगॉग असे म्हणतात. तर यानंतरच आहे पहा ख्रिश्चन धर्म. तर ख्रिश्चन धर्म धर्माची स्थापना येशू ख्रिस्तांनी केली. तो जगभर पसरला आहे. येशू ख्रिस्ताच्या बारा शिष्यांपैकी एक असणारे सेंट थॉमस हे इसवी सनाच्या पहिल्या शतकात केरळमध्ये आले. त्यांनी त्रिचूर जिल्ह्यातील पल्लयूर येथे इसवी सन बावन्नमध्ये चर्चची स्थापना केली. ख्रिश्चन धर्माच्या शिकवणीनुसार देव एकच आहे. तो सर्वांचा प्रेमळ पिता आहे आणि सर्वशक्तिमान आहे. येशू ख्रिस्त हे देवाचे पुत्र असून मानवजातीच्या उद्धारासाठी पृथ्वीवर आले होते असे मानले जाते. आपण सारे एकमेकांचे बंधू भगिनी आहोत. आपण सर्वांवर प्रेम केले पाहिजे, अगदी शत्रूवर देखील. चुकलेल्यांना क्षमा केली पाहिजे असे ख्रिश्चन धर्मामध्ये सांगितले आहे. बायबल हा ख्रिश्चन धर्माचा पवित्र धर्मग्रंथ आहे. ख्रिश्चन लोकांच्या प्रार्थनास्थळाला चर्च असे म्हणतात. यानंतर पहा इस्लाम धर्म. तर इस्लाम धर्म हा एकेश्वरवाद मानणारा धर्म आहे. अल्लाह एकच असून मोहम्मद पैगंबर त्याचे प्रेषित आहेत. ईश्वराचा संदेश पैगंबरापर्यंत पवित्र कुराण या धर्मग्रंथामधून प्रकट झालेला आहे. इस्लाम या शब्दाचा अर्थ शांती असा आहे. या शब्दाचा अर्थ अल्लाह अल्लाहला शरण जाणे तर असाही होतो. सर्व काळी आणि सर्वत्र फक्त अल्लाह आहे. तो सर्वशक्तिमान आणि परमदयाळू आहे असे इस्लाममध्ये सांगितलेले आहे. मानवी अस्तित्वाचा हेतू अल्लाची उपासना करणे हाच आहे असे मानलेले आहे. मनुष्याने आयुष्यात कसे वागावे याचे मार्गदर्शन पवित्र कुराण या धर्मात केले जाते. तर भारत आणि अरबस्तान यामध्ये फार प्राचीन काळापासून व्यापारी संबंध होते. तर अरबस्थानातील व्यापार केरळच्या किनाऱ्यावरील बंदरांना भेट देत असत व्यापारी. इसवी सनाच्या सातव्या शतकात अरबस्थानात इस्लामचा प्रसार झाला. त्याच शतपा शतकामध्ये अरबी व्यापाऱ्यांमध्ये अरबी व्यापाऱ्यांमार्फत भारतामध्ये इस्लामचे आगमन झाले. इस्लाम धर्माच्या प्रार्थनास्थळाला मशीद असे म्हणतात. त्यानंतरचा आहे पारशी धर्म. तर पारशी लोक आणि वैदिक संस्कृतीचे लोक यांच्यामध्ये प्राचीन काळापासून संबंध होते. पारशी धर्माच्या पवित्र ग्रंथाचे नाव अवेस्ता असे आहे. ऋग्वेद आणि अवेस्ता यां यांतील भाषेमध्ये साम्य आहे. पारशी लोक इराणच्या पार्स आणि फार्स नावाच्या प्रांतातून आल भारतात आले म्हणून त्यांना पारशी या नावाने ओळखले जाते. ते प्रथम गुजरातमध्ये आले. ते इसवी सनाच्या आठव्या शतकात आले असावेत असे काहींचे मत आहे. झरथुष्ट झरथुष्ट्र हे पारशी धर्माचे संस्थापक होते. अहुर मज्द नावाने त्यांच्या देवाचा उल्लेख केला जातो. फारशी धर्मामध्ये अग्नी.